दोन.
चार.
चार. एक दोन तीन चार. दोन.
दोन.
एक दोन दोन न घरात.
हो, समर्थाची पहिले गेली आज.
चार.
एक दोन तीन चार.
दोन.
एक दोन दोन न मावडी घरात द्याची पुढे.
बाई बाई बाई, आज किती मारतो रे मला.
एक.
दोन.
बो अरे देवा.
तीन.
एक दोन तीन.
तीन. चार.
अय तीन पडले. एक.
आता मला दोन पडावं लागते.
<laughs>
समर्था फिनिश.
पडले दोन.
अरे देवा.
जुप्पे.
मरत होते राव दाजी.
आ
एक.
दोन.
इथं ठेवा की.
तसलं ठेवायचं ना.
दोन. जुप्पे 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 म्हणलंय.
तसं का केलंय? माझी काय नाही, मी माझी तसली झोपे नाही ना काय नाही. माझी काय नाही, माझा हक्क असते कुठं मला ठेवायची कुठं नाही. तुम्ही मनाने ठेवणार का? म्हणजे मला मारायचं का नंतर?
दोन.
अरे तीनच का कॉईन त्या का चिम चंपळ्या रे कॉईनच म्हणाले. चला चला चला, पटपट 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 हात चालवा, नाहीतर आई आली की काय नाही तुमच्या बरोबर माझी.
दोन रे. दोन.
दोन. तो इकडले घेते. समर्था चान्स देते मला मारायचा.
असल्यावर
हम्म.
चार. दोन. एक दोन तीन चार.
मावडे एकदा इकडून एकदा इकडून घेते, एकदा इकडून घेते आणि एकदा इकडून घेतात का?
कुठं?
काय करे?
एकदा इकडून घेते आणि एकदा इकडून घेते, तर एकदा इथून येत असं घेते तर
होय,
अरे असं
बघ की
नाही नाही नाही, ह्या बाजूनं जाते ती.
इकडून नाही जात मी.
चिटिंग नाही करायची हो, अजिबात चिटिंग करायची नाही कुणीच.
आठ.
नाही तर पुन्हा मी नाही बघा खेळणार.
चार.
बघा इकडं माझं राहिलं, इकडं इकडं मी गहू चाळत होते, राहिलं चाळायचं माझं असंच इथंच.
तीन. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि किती?
चला म्हणलं
तीन. एक दोन तीन.
पोरांची मिट्टी आहे की चला मामी
काय
एक दोन
तुमच्यासोबत चंपळ्या खेळा,
खायला ती?
अरे पहिले चार पडले ते पुन्हा आठ.
त्याच्यामुळं मी पण चालू केलं. आणखी नाही इकडं
तीन.
झालं.
इथं दोन
बाई मी काय दोन दोनच वरच आहे आज.
एक नाही थांबा थांबा.
हम्म पटपट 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 पट जायला तुम्ही.
जो
कसं काय छोटू? तीन
ही मध्ये गेली का बाहेर आहे?
मध्ये आहे मध्ये.
आले मी पण.
चार.
एक दोन तीन चार.
काय खरं नाही आता माझं.
एक
ए एक पाय चारी पण उचलत झालं चंपुळ्या, एकच उचलतोच.
ए एक तुला तसंच खेळ.
दोन
बरं झालं बरं झालं बरं झालं. चला घेते डाव.
एक दोन. हा आला राव.
आठ
आठ घास.
दोन
दोन आठ आणि दोन.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. एक दोन एक दोन नाही. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. एक दोन.
ए ए ए
अय, आता बघ किती चिडायलेत बघ.
हो का आठ आणि दोन.
थांबा थांबा थांबा. हा बरोबर आहे की समर्था.
हो का एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
आठ तिथं येते आणि दोन इथे येते.
एक दोन.
नजर मला हे घ्यायचंच नव्हतं.
चल चल साईडला सर साईडला सर साईडला.
ए नसते नसते समर समर चिटिंग करायची ना. दे दे.
थांबा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
अरे समर्था काय इथलं इथे तर मेलाच की जास्त लांब नाहीच की गेला. हा चल.
बरं खेळ बाबा खेळ. दोन
दोन.
चैतू तर लय चिडला असता बरं का. ए ए, अरे चार झालेत की.
बघ गेले जर त्या टाय त्या कॅरम मध्ये जर मारलं की दोनदा तीनदा लगेच रडते, बंदच करून टाकते.
चलो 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 हटो हटो हटो.
तुला आउट करायला आलोय बघितलं.
चार राहिले, चार आहेत हा माझे घ्यायचे.
आउट करा आलोय मी त्यावर पळतोय.
आता चार राहिलेत. किती पडले ती?
दोन
दोन पडलेत का?
झुपे.
चार आणि दोन.
आठ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
<laughs>
तुमचा बी नंबर आहे ना दाजी. थांबा तुम्ही थोडं. एक दोन तीन.
हम्म. कुठे गेलता रे बाळा?
तीन.
आता चैतूला पुन्हा उद्या खेळताना चैतूला घेऊ हा.
इथं बसवा की आता.
नको आता आपला अर्धा डाव झाला.
एक
अर्धा डाव झाला का? चित्र गेले नाही.
दोन
दोन जाईल रे जाईल, थांब. कोळसा समर्थाचा आहे का?
हम्म
थांब थांब, आले आले आले.
चार
तू गेलाच पुढे. <laughs> नाही आता काय उपयोग.
दोन. एक दोन तीन चार.
तुझं हे आहे का?